गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेस के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड एनफुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर प्लस यूवी आदान चुकी वॉटर डिस्पेंसर्स वॉटर कूलर्स मिनी रेफ्रिजरेटर्स सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रँड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में अंबरनाथ मध्ये संदल मध्ये फोडलेल्या फटाक्यामुळे एका महिलेचा डोळा निकामी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे वुलनसाळ परिसरात घडलेल्या या घटनेप्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी संदलच्या आयोजकांविरोधात गुन्हा दाखल केलाय अंबरनाथ मध्ये सध्या बेगमशाह वल्लीबाबांचा उरुस सुरू आहे या निमित्ताने नेताजी मार्केट परिसरातील एकता मित्रमंडळाच्या वतीने शुक्रवारी संदल म्हणजेच मिरवणूक काढण्यात आली होती ही संदल वुलनचाळ परिसरातील मन्नत हॉटेल जवळ आली असता संदलमध्ये सहभागी असलेल्या एका तरुणाने तिथे फटाके लावले यातील एक फटाका उडून तिथून जाणाऱ्या मल्लम्मा चलवादीय महिलेच्या उजव्या डोळ्याला लागला या त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत होऊन डोळा निकामी झालाय या घटनेनंतर मल्लम्मा यांना तातडीने मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी या आयोजक एकता मित्र फटाका फोडणाऱ्या अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे संदल ही उलंद मन्नत हॉटेल जवळ आली असता त्यातल्या एका उत्साही कार्यकर्त्याने फटाका लावला त्या फटाक्याचं जे मा, मागील माती असते ती ती उडून अ मल्लमा चलवादी नावाच्या महिला या घरी जात्या हो त्यांच्या उज्या डोळ्याला लागल्या आणि त्या जखमी झाल्या आपण तात्काळ दखल घेऊन सदर महिलेचा जबाब नोंद करून अंबरनाथ पोलीस ठाणेस गुन्हा क्रमांक चारशे बहात्तर अवले पंचवीस बी एन एस कलम एकशे पंचवीस एकशे पंचवीस एक दोनशे अठ्ठ्याऐंशी तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा तेहतीस एक एकशे एकतीस अन्वे गुन्हा दाखल केला आहे सध्याचा गुन्हा हा संदलाचे आयोजक आहेत त्याच्यावर व एक अज्ञात जो फटाकाधारी होता ज्यांनी फटाका उडवला तर त्याच्यावर दाखल करण्यात आला आहे तर बाबतीत तपास चालू आहे फटाका ज्याने उडवला त्याचा शोध घेऊन पुढील कारवाई आमच्यातर्फे चालू आहे सध्या महिला जे जे रुग्णालय ते उपचार करा मी त्या गेलेले आहेत तरी पुढील त्यांच्या प्रकृती प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा